ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळांना लोकाश्रय मिळतोय, ही कौतुकाची बाब आहे. त्यातच विविध परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केल्यामुळं या शाळा भविष्यात कधीही बंद पडणार नाहीत. पालकांनी आपल्या पाल्याला जिल्हा परिषदेच्या शाळेतच पाठवावं असं आवाहन पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द इथल्या संभाजीराव चौगुले यांच्या स्मरणार्थ केंद्र शाळेत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द प्राथमिक शाळेला स्वर्गीय संभाजीराव चौगुले यांच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू नेताजी चौगुले आणि कुटुंबियांनी शालेय उपयोगी वस्तू भेट दिल्या. याबाबतचा कार्यक्रम नुकताच पार पडला. सहाय्यक शिक्षक प्रकाश पाटील यांनी शाळेच्या उपक्रमाचा आढावा घेतला. मागील वर्षी पालकांनी 2.5 लाख रुपयांची शैक्षणिक मदत शाळेला केली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ झाली आहे. या शाळेमार्फत विद्यार्थ्यांना विविध सोयीसुविधा दिल्या जात असल्याचं पाटील यांनी सांगितलं. दरम्यान दामोदर चौगुले, तानाजीराव चौगुले, नेताजी चौगुले आणि कुटुंबियांच्या वतीनं शाळेला डायस आणि शालेय उपयोगी वस्तू शाळेचे मुख्याध्यापक तसंच गटशिक्षणाधिकारी दिलीप मेंगाणे यांच्याकडे सुपूर्द केल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार चौगुले कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक DY Patil, Netaji Chougule, Prakash Pawar यांनी मनोगत व्यक्त केली. दरम्यान निधी अभावी प्राथमिक शाळा मागे पडत होत्या, मात्र पालक आणि समाजातील दानशूर व्यक्तींकडून शैक्षणिक उठाव होत आहे. लोकाश्रय आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता यामुळे प्राथमिक शाळेचं भविष्य उज्ज्वल असल्याचं राधानगरी विभागाचे गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे यांनी सांगितलं. दरम्यान विविध परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा तसंच पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला भोगावती कारखान्याचे संचालक मानसिंग पाटील, कृ बा किरुळकर दूध संस्थेचे चेअरमन दामोदर चौगले, संग्रामसिंह पाटील, माजी समाज कल्याण सभापती साताप्पा कांबळे, तानाजीराव चौगुले, तंटामुक्त अध्यक्ष विश्वास पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शिवाजीराव ढवण, अनिता चौगुले, निवेदिता चौगुले, नेहा चौगुले, ओम चौगुले, केरबा शेलार, अतुल पाटील, सचिन सावंत यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.